शिक्षिकेसोबतच जंगल में मंगल. शाळेच्या सहलीत विद्यार्थी आणि मुख्याध्यापिकेचा रोमांस झालेला लीक, किस करतानाचा फोटो व्हायरल झालेला आहे आणि आता पालक भलतेच भडकलेले आहेत. मंडळी, हे प्रकरण कुठलं आहे? हे प्रकरण आहे कर्नाटकमधलं आणि या घटनेने पालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मुख्याध्यापिकेवर तातडीने कारवाई करण्याची मागणी होती आहे. शाळेच्या सहलीमध्ये या धमाल मजा मस्ती तसेच शैक्षणिक उद्दिष्टांचा साठी या सहली आयोजित केलेल्या असतात. अर्थात काही खोडकर विद्यार्थी या निमित्ताने अनेकदा प्रँक करून चर्चेत येतात. कुठे बसमध्ये झोपलेल्याच्या तोंडावर पेनाने लिहिणं, कुणी उगाच या ना त्या नावाने चिडवणं, असे सगळे प्रकार हे सहलीच्या दरम्यान घडत असतात. पण अशा वेळी शिक्षक शिक्षिकेचं मुख्य काम असतं ते म्हणजे या मुलांना रोखणं, या मुलांना आवरणं, त्यांना शिस्त लावणं किंवा त्यांना या सगळ्या गोष्टी समजावून सांगणं आणि काहीतरी शिकता येईल असं पाहणं. पण आता व्हायरल होणाऱ्या काही फोटोंमध्ये विद्यार्थी आणि शिक्षिकेचा भलताच अंदाज समोर आलेला आहे. तर मंडळी, कर्नाटकच्या चिंतामणी तालुक्यातील मुरुगामल्ला या गावातील एका सरकारी शाळेच्या मुख्याध्यापिकेने शैक्षणिक सहलीच्या दरम्यान एका पुरुष विद्यार्थ्यासह केलेल्या कथित गैरव्यवहार वर्तनाबद्दल चौकशीची मागणी करण्यात आलेली आहे. या घटनेने पालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे आणि शिक्षिकेवर तातडीने कारवाई करण्याची मागणी होती आहे. प्रवासादरम्यान हा प्रसंग घडला आणि प्रवासादरम्यान काय घडलंय ते देखील समोर आलेलं आहे. विविध मीडिया रिपोर्ट्सच्या नुसार या दौऱ्याच्या दरम्यान पुष्पलता या मुख्याध्यापिकेने एस एस एल सीमध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलासह अनुचित वर्तन केल्याचं समजतं आहे. तिच्या मोबाईल फोनवर त्याच्यासह रोमॅन्टिक फोटो काढल्याचं सुद्धा दिसतं आहे. सोशल मीडियावर पटकन व्हायरल झालेल्या काही फोटोंमध्ये मुख्याध्यापिका हायस्कूलच्या विद्यार्थ्यासह रोमॅन्टिक पोजमध्ये दिसते आहे. फोटोमध्ये विद्यार्थी शिक्षिकेचे चुंबन घेताना दिसते आहे, तिला मिठी मारताना तो दिसतो आहे आणि तिच्या साडीचा पदर ओढताना तो दिसतोय. पालकांनी या शाळेला सुनावलेलं आहे, या मुख्याध्यापिकेला देखील सुनावलेलं आहे आणि हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडित विद्यार्थ्याचे पालक घाबरले आणि त्यांनी तातडीने पुष्पलता यांची शाळेत भेट घेतली. या घटनेमुळे संतप्त झालेल्या त्यांनी गट शिक्षण अधिकारी बी ई ओ यांच्याकडे तक्रार केली आणि मुख्याध्यापिकेच्या वर्तनाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. पालक हे पुष्पलता या मुख्याध्यापिकेवर कारवाई करण्याचं आवाहन करत आहेत आणि या घोटाळ्यामुळे शैक्षणिक सहलीदरम्यान विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत आणि आरोग्याबाबत आता चिंता निर्माण केली जाऊ लागलेली आहे. शाळेच्या व्यवस्थापनाला जबाबदारीने वागण्याची गरज आहे असं देखील सांगण्यात येत आहे.
आणि असं हे काही पालकांनी म्हटलेलं आहे. तर व्हायरल होणाऱ्या फोटोंमध्ये विद्यार्थीसुद्धा मु मुख्याध्यापिकेसह कुठल्याही संकोचाशिवाय मिठी मारताना, पोज देताना दिसतो आहे आणि यावरून कदाचित या मुलावर जबरदस्ती झालेली नसावी असाही अंदाज बांधण्यात येतोय. या प्रकरणी शाळेकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही आहे, परंतु पालकांमधनं संताप हा मात्र व्यक्त केला जातोय.